राहुरी फॅक्टरी येथिल वन विभागाच्या वन चेतना केंद्रात आग. आग विझवण्यासाठी दोन रणरागिणींनी जीव धोक्यात घालून आग विझवली. राहुरी फॅक्टरी येथील वन विभागाच्या वन चेतना केंद्रात साधारण दुपारी 1च्या सुमारास जुनी रोपवाटिकेच्या 9 एकर क्षेत्रात मोठ्या प्रमाणात आग लागली. आगीने उग्ररूप धारण केले असता अग्निशमन दल येईपर्यंत सुशीला उर्फ माया अल्लाट व त्यांची सून गीता अल्लाट या दोघींनी जीव धोक्यात घालून आग विझवण्याचा प्रयत्न केला. याबाबत सविस्तर वृत्त असे की राहुरी फॅक्टरी येथील पत्रकार जालिंदर अल्लाट हे वन विभागाजवळील शाळेत कामानिमित्त जात असताना आग लागल्याचे त्यांना दिसून आले. त्यांनी तातडीने अग्निशमन विभागास संपर्क करून पाचारण केले. देवळाली प्रवरा नगर परिषदेचे अग्निशामक बंब व कर्मचारी आग विझवण्यासाठी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत वनक्षेत्रात मोठ्या प्रमाणात आग लागली होती. वन विभागाच्या वनचेतना केंद्राजवळ राहत असलेल्या सुशीला उर्फ माया अल्लाट व त्यांची सून गीता अल्लाट यांनी शेजारील शाळेला आगीची झळ बसू नये म्हणून आग विझवण्यासाठी स्वतःच पुढाकार घेतला. झाडाच्या ओल्या पाल्याने आग विझवण्यासाठी प्रयत्न केला. आग विझवताना या दोघींनी जीवाची पर्वा केली नाही. या दोघींनी शाळेच्या बाजूकडील आग विझवली नसती तर शाळेला आगीची झळ बसली असती व त्या विद्यार्थ्यांनाही त्याची झळ बसली असती. या दोघीमुळे शाळेला आगीची झळ बसली नाही. अग्निशामक बंबाच्या साहाय्याने पाण्याचा फवारा मारून आग आटोक्यात आणण्यात आली. अग्निशमन विभागाचे प्रमुख गोपाल भोर, सुनील खाटीक, सकाहारी सरोदे तसेच आदींनी आग आटोक्यात आणली. तसेच वनरक्षक प्रदीप कोहकडे यांना संपर्क करून वनचेतना केंद्रात आग लागल्याची माहिती दिली. वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. ताहराबाद येथील आरोग्य सेवक सोमनाथ आहेर व हे कामावरून घरी जात असताना त्यांनी आग विझवण्यासाठी मदत केली. तसेच श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या शिक्षकांनीही आग विझवण्यास मदत केली. INDIA NEWSR7साठी राजेंद्र उंडे, राहुरी.
वन क्षेत्रपाल, वनरक्षक आपले प्रदीप कोकडे हे आत्ता सध्या आपल्याबरोबर आहेत आणि इथे आग कशी लागली हे आपण त्यांच्याकडून ऐकू. सांगा, इथं आग कशी लागली?
आज रोजी दुपारी 12-1च्या दरम्यान राहुरी वन परिक्षेत्र हद्दीतील असलेले 216 फॉरेस्ट नंबर क्षेत्राची पाहणी करीत असता राहुरी फॅक्टरीवरून स्थानिक रहिवाशाचा कॉल आला का वनचेतना केंद्राला आग लागली. त्यानंतर मी तिथून लगेच येऊन रहिवाशांच्या मदतीने व फायर ब्रिगेडच्या मदतीने आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. एक तासानंतर आग आटोक्यात आली आणि त्याबद्दल मी जनतेचे बी आभार मानतो आणि राष्ट्रीय संपत्ती जपण्यासाठी ज्यांनी सहकार्य केले त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. यापुढे असेच सहकार्याची अपेक्षा आहे.
तुम्हाला कसं कळालं की इथं आग लागली?
मी आरोग्य डिपार्टमेंटमध्ये काम करतो आणि माझ्या कार्यालयाच्या कामानिमित्त मी राहुरीकडून फॅक्टरीच्या दिशेने चाललो होतो.
नाव?
फॅक्टरीच्या दिशेने जात असताना मला या ठिकाणी थोडेसे धुराचे लोळ दिसले. मग मी त्या गोष्टीचा वेध घेत ह्या दिशेने आलो, तर या दिशेने अग्निशामक दलाचं आणि काही जे नागरिक आहे ते आग विझवण्याचा प्रयत्न करत होते आणि मग मी बी विचार केला की माझ्याकडनं बी काहीतरी एक समाजकार्य, देशाचं हितासाठी काही गोष्टी घडल्या पाहिजे. मी त्या हिशोबाने एक साईडच्या बाजूला जाऊन मी मातीने आग विझवण्याचा प्रयत्न केला. मातीनंतर मग या पद्धतीने आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि अशा पद्धतीने मी या ठिकाणी आग विझवण्याच्या प्रयत्नामध्ये सामील झालो.
ओके, धन्यवाद.